सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटखा तस्करासह अठरा लाखाचा साठा जप्त, पाच जणांची टोळी गजाआड. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि सायबर पोलीस सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटख्याची तस्करी करणाऱ्या पाच जणांच्या टोळीला जेरबंद करून त्यांच्याकडून सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा साठा हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पथक व सायबर पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने मोठी कारवाई केली आहे. मुख्तार मेहबूब मुजावर, राहणार बिसूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटखा असा एकूण ब्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा साठा जप्त केला व अन्न व औषध प्रशासन सांगली यांना अवगत करून त्यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अटक केलेल्या संशयित आरोपी मुख्तार मुजावर याला पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी दिली आहे. दरम्यान संशयित अटक केलेल्या आरोपी मुख्तार मुजावर याची कसून चौकशी केली असता त्याने सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटख्याचा साठा कर्नाटक राज्यातून आणल्याचे व सांगली जिल्ह्यातील पानपट्टी धारकांना चढ्या दराने विक्री करत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर तपासादरम्यान संशयित आरोपीकडून मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी व सायबर पोलीस ठाणे सांगली यांच्याकडील अधिकारी व अंमलदार यांनी तीन पथके कर्नाटकात रवाना करून गुन्ह्यातील इतर आरोपींना शोधून काढण्यात आले व पोलिसांनी सलीम गुरुसाब आवटी, राहणार बाळूनगर, बेळगाव यास तसेच सुगंधी तंबाखूचा साठा सांगली जिल्ह्यात पाठवण्यामागे असलेला प्रमुख सूत्रधार उमेश शंकर पाटील, राहणार रतुगल्ली रेल्वे स्टेशन जवळ कुडची, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या सदर साठा सांगली जिल्ह्यात वितरण करणारा मुख्य वितरक नयूम दिलावर शेख, राहणार गणेशनगर आटपाडी आणि भरतेश सिद्धराम कुडचे, राहणार नदीवेस वेताळ मंदिर जवळ मिरज यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपी मुख्तार मुजावर याच्याकडून ब्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा, नयूम दिलावर शेख याच्याकडून दहा लाख अठरा हजार पाचशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा तर भरत सिद्धराम कुडचे याच्याकडून सहा लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा सुगंधी पान मसाला, गुटखा असा एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला साठा जप्त केलेला आहे. अटक करण्यात आलेल्या पाचही आरोपींना पोलिसांनी न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्यांना अठरा जुलैपर्यंत दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. याबाबत अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करत आहेत.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये तीन वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करत करून मिरज, सांगली जिल्हा इथे वितरण करणार करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे ब्याऐंशी ला ब्याऐंशी हजार सहाशे रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे दहा लाख अठरा हजार रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण सहा लाख चौऱ्याण्णव हजार इत्यादीचा असा मिळून एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकांनी कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती, वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.